जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 शिक्षकांची प्रोफाईल अपडेट ही टॅब ॲक्टिव्ह झाली आहे. ती माहिती कशी दुरुस्ती करावी हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन शिक्षक बदली संदर्भात आत्ताच आलेले अपडेट सर्व शिक्षकांना कळवण्यात येते की ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टलवर शिक्षकांना स्वतःचे प्रोफाईल अपडेट करण्याची सुविधा ॲक्टिव्ह करण्यात आली आहे. शिक्षकांनी आपले प्रोफाईलमधील एम्प्लॉयमेंट डिटेलमध्ये असलेल्या माहितीमध्ये त्यांना दुरुस्ती करता येईल. दुरुस्ती करून आपला प्रोफाईल डाटा शिक्षकांनी आपले लॉग इनमधून दिनांक 8 मार्च 2025 पूर्वी सबमिट करावा. म्हणजे आपल्या प्रोफाईलमध्ये जर एखादी बाब चुकीची असेल तर ती त्यावर टिक करायची. टिक केल्यानंतर तुम्हाला तिथं दुरुस्तीचे ऑप्शन दिसेल. दुरुस्त केल्यानंतर जुनी प्रोफाईलमध्ये जी बाब आहे ती आणि दुरुस्त केलेली बाब अशा दोन टॅब तुम्हाला तिथं दिसतील. त्यानंतर तुम्हाला ती फाईल सबमिट करायची आहे. तुमची प्रोफाईल तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला असेल गटशिक्षणाधिकारी यांना, ती बदलीच्या संदर्भामध्ये जो अर्ज केला त्यावरून ती व्हेरीफाय होईल आणि त्यानंतर तुमची प्रोफाईल ही तुम्हाला जशी पाहिजे त्याप्रमाणे ती माहिती अपडेट करण्यात येईल. दुरुस्ती नसेल तरीही आपला आहे तो डाटा सबमिट करावा. शिक्षकांनी सबमिट केलेला डाटा गटशिक्षणाधिकारी लॉग इनवरून शिक्षकांनी यापूर्वी दिलेल्या दुरुस्ती फॉर्मनुसार व सेवा पुस्तकानुसार बरोबर असलेल्याबाबत खात्री करून व्हेरीफाय करावे. एकही शिक्षकाचे लॉग इन पेंडिंग राहणार नाही, तसेच डाटा सबमिट करणे बाकी राहणार नाही. याकरता सर्व गट शिक्षणाधिकारी महोदय यांनी तालुका स्तरावरून समन्वय करण्याबाबत नियोजन करावे. दिलेल्या मुदतीमध्ये प्रोफाईल डाटा सबमिट न झाल्यास व सदर सुविधा बंद झाल्यास व यामुळे बदलीकरता आवश्यक माहिती चुकीची राहिल्यास त्यास जिल्हा कार्यालय जबाबदार राहणार नाही याची गांभीर्याने नोंद घ्यावी. अशा प्रकारच्या सूचना शिक्षक प्रोफाईल अपडेट करण्यासंदर्भात नुकत्याच जाहीर झालेल्या आहेत आणि प्रोफाईल अपडेट करण्याची सुविधा ही ॲक्टिव्ह झाली आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांनी आपली प्रोफाईल तपासून पाहावी. त्यामध्ये जर काही चुकी असेल तर तशा प्रकारचा फॉर्म हा गट शिक्षक यांना देऊन आपल्या प्रोफाईलमध्ये स्वतः आपल्या मोबाईलवरून ती दुरुस्ती करण्यात यावी. धन्यवाद.